तर मित्रांनो, आज आपण चाललोय अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्याजवळील एका पुरातन मंदिरात. अगदी नेवाशापासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर असलेलं पुरातन मंदिर. सुरुवातीलाच मारुतीचं दर्शन होतं मंदिराच्या बाहेर. नंतर तुम्ही बघू शकता, एकाच ठिकाणी असंख्य मंदिरं आपल्याला पाहायला मिळते. एकदम पुरातन आणि जुनं अशा प्रकारचे मंदिर आहे. मंदिर परिसर एकदम शांत आणि आता हे आपण बघतोय की इथं जे योगीराज मौनी बाबा होते त्यांना इथं समाधी घ्यायची होती, पण ते काम अर्धवट राहिलं. त्यांनीच हे सगळ्या मंदिराची स्थापना केलेली कळते. मध्ये गेल्यानंतर सुरुवातीला नंदी, महादेव, ब्रह्म, विष्णू सर्वांचं दर्शन होऊन गणपती आणि विष्णूचे सर्व अवतार, सर्व अवतारात दर्शन होऊन त्यानंतर बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन एकाच ठिकाणी आहे. प्रत्येकाचे मंदिर वेगवेगळे आहेत. तुम्ही बघू शकता सर्व. तर हे मौनी बाबा, योगीराज मौनी बाबा यांचे बसण्याचे व झोपण्याचे ठिकाण होते. ते आता तिथं नाही आहे, पण लोकांचे असं मान्य आहे की ते ज्यावेळेस समाधी घ्यायला येणार ते इथंच येणार. तुम्ही बघू शकता इथं नवनाथांचे पण नऊ नाथांचे दर्शन आपल्याला इथंच घडते. छोटे छोटे मंदिरं पण खूप मस्त बनवले. सर्व साधू संत जे थोर महात्मे होऊन गेले त्यांच्या पण मूर्त्या इथं सर्व बसवलेल्या आहेत. बघा मित्रांनो, खरंच खूप सुंदर असं ठिकाण होतं पुरातन. आता पूर्वी चौकशी केल्यानंतर असं कळलं की यांना प्रत्येक मंदिराला काच व वरती तांब्याचा.